आजारी शरीर नाही, समजून घेतलेले मन उपचाराला अडथळा ठरते. श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकमध्ये आम्ही केवळ औषध देत नाही, तर आपल्या शरीर, मन आणि आजार यांचा सखोल अभ्यास करून मुळाशी उपाय करतो. आमची उपचार पद्धती: ऐकतो, प्रत्येक रुग्णाच्या तक्रारी आणि अनुभव समजून घेतो. समजून घेतो रुग्णाची प्रकृती, दोषदोष्यता आणि आजाराचे मूळ कारण शोधतो. सोप्या आणि नैसर्गिक उपायांनी उपचार करतो, ज्यामुळे बरे होणे सहज आणि टिकाऊ होते. विश्वासाने आलेले रुग्ण आज आनंदाने आयुष्य जगत आहेत. तुमचाही प्रवास आजच सुरू करा. अपॉइंटमेंटसाठी संपर्क करा. फोन नंबर, पत्ता, क्लिनिकचा पत्ता व्हॉट्सॲप करा. WhatsApp number. श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिक, तुमच्या दीर्घायुष्याचा खरा आधार.